वर्षे इथं राहिलेले असतील तर आम्ही बाबा पंधरा वर्षापासून किती जण आहेत दहा वर्षापासून किती जण आहेत पाच वर्षापासून किती जण आहेत वीस वर्षापासून किती जण आहेत कारण इथले काही मागच्या घटना घडल्यानंतर याला कुठंतरी आळा बसायला पाहिजे होता तहुपासता परवाचं ते घडलं त्याच्यामुळं पोलिसांची पण खालची टीम हे जर त्यांचे इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा त्यांच्या

पण तुम्हाला जेवढं दुःख झालं तुम्हाला जेवढं ते मनाला त्याच्यातनं वेदना झाल्या तेवढ्याच आम्हालाही सगळ्यांना झालेल्या त्याच्यामुळे मी कोण कुठल्या जातीचा धर्माचा पंथाचा असा काही विचार करणार कर नाही कारण मी आजपर्यंत राजकारणात काम करत असताना असली लोक हे यांना जात भीत काही नसतं आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल राहिलेले लोक सापडली का